राजापूर गावचे सुपुत्र सर्पमित्र रवींद्र पाटील यांनी आपले वडील कैलासवासी शिवगोंडा पाटील यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त राजापूर मराठी विद्यामंदिर राजापूर या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. तसेच विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. तसेच आपल्या वडिलांच्या नावानं एक झाड लावून वृक्षरूपाने वार वारसा जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या वडिलांचं स्मरण शाळेला मदत देऊन करण्याच्या त्यांच्या या सामाजिक जाणीवेचं आणि अभिनव उपक्रमाचं खूप खूप कौतुक होत आहे. पाटील कुटुंबियांचं शाळेच्या वतीने आभार मानण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक धोंडीराम बाबर हे म्हणाले की पुण्यस्मरणाचं औचित्य साधून त्यांनी शाळेतील मुलांना शालेय साहित्याचं वाटप केलं. तसेच आपली शाळा आपलं गाव असे उपक्रम राबवत रवींद्र पाटील यांनी विविध कार्यक्षेत्रात आपला ठसा उमटवलाय. आध्यात्मिक वृत्ती अंगी बाळ बाळगून मुलांच्या समोर एक आदर्श ठेवलाय असे ते म्हणाले. यावेळी कंपास, वह्या, पेन, शिसकांड्या, खडरबर तसेच मुलांसाठी खाऊ, केळी, बिस्किटं, फ्रुट्स असे प्रकारचे नियोजन केलं होतं. यावेळी श्रीमती शांताबाई पाटील, कुमार ऋषिकेश पाटील, ऋतुजा पाटील, शाळेचे मुख्याध्यापक धोंडीराम बाबर, सर्व शिक्षक सहकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राजापूरहून मेहताब चंदुरे.